सरस्वती माता तयार होते आणि अयोध्येमध्ये येते. कोणी सडा टाकतंय, कोणी फटाके वाजवतंय, कोणी दिवे लावतंय, कोणी गाईचं दूध काढतंय. सगळीकडे आनंदी आनंद, आनंदी आनंद. का? कारण उद्या सकाळी रामाचा राज्याभिषेक होणार आहे. सगळीकडे आनंदी आनंद आहे. आता कोणाचं डोकं फिरवायचं? मनामध्ये विचार करते तर बघते अयोध्येच्या समाजाकडे, एवढा चांगला समाज, एवढा चांगला समाज. अरे मनामध्ये विचार करते, ज्याने शरयूचं पाणी पिलेलं आहे, ज्याने अयोध्येच्या असणाऱ्या धान्य भांडारातलं अन्न खाल्लेलं आहे म्हणे, अयोध्येतलं असणार धन ज्याने वापरलेले, अयोध्येतलं वस्त्र ज्याने वापरलेले, तो राम वनवासामध्ये सहभागी होणार नाही. म्हणून आता कसा राम वनवास करावा? म्हणून एक पात्र आहे, त्या पात्राचा परिचय देतात. नाम मंथरा मंदमती चेरी कै कै केरी, हो अजस पिटारी ताही करी, गई गिरामती फेरी. या मंथरेला काय करतायत? अपयशाची पेटी बनवतायत. आणि सरस्वती माता काय करते? ही मंथरा आलेली आहे पूजेला, फुलं तोडण्यासाठी आलेली आहे आणि पूजेला फुलं तोडण्यासाठी आलेली आहे नगराच्या बाहेर. काही काही माणसाची खोड असते ना, तशी थोडी खोडकर आहे, मंथरा आहे. कैकेयीची असणारी दासी आहे, लग्नासोबत दासी म्हणून आलेली सोबत अयोध्येमध्ये. अयोध्येच्या धनभंडारातलं हिनं जास्त अन्न खाल्लेलं नाही. बोलण्याच्या अगोदर बोलतो. ही पाठीमागे डोळे झाकून उभी ते जनी आहे महाराष्ट्रातली, जिच्याकडे जे पात्र सोपवलं तिने ते करायचं आहे. आणि गेली फुलं तोडण्यासाठी, फटाके वाजतात. म्हणे कशाचे फटाके वाजतायत भाऊ, हे कशाचे फटाके वाजतायत सांगा ना काय? म्हणे ए मंथरी, तुला माहित नाही का काय? म्हणे काय? म्हणे उद्या उद्या सकाळी प्रभू श्री रामचंद्राचा राज्याभिषेक होणार आहे. म्हणे काही काही ठिकाणी उल्लेख अगोदर त्या मोहाच्या झाडावर झाडापाशी गेले, तिथून त्या मोहाने नाम सरस्वतीने तिच्यामध्ये प्रवेश केला, सरस्वती तिच्या जिव्हेवर आरूढ झाली. आता या मंथरेला जे सगळं चांगलं आहे तेवढं सगळं वाईट दिसायला लागलं का? नजर फिरली महाराज, बुद्धी पालट झाला. सरस्वतीने वाईट विचार तिच्या मनामध्ये आणि थय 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 करत अयोध्येमध्ये आली. अयोध्येमध्ये आली म्हणजे काय रे माझी तर घडी घडी हे फटाकडे लय कान दुखायला लागले म्हणे माझ्यावर. सडा पडलेला जमीन काय हे सडा चिखल करून ठेवला म्हणे दारामध्ये, हे लोकांना नीट जगूनच देईना म्हणे आम्हाला, जसे मिथिलेहून आलो तसं नीट वागिना म्हणे लोक. सगळं चांगलं वाईट दिसायला लागलं, नजर बुद्धी फिरली महाराज. मी सांगतो काय, माणसाने मन जपा का, कारण ही मन म्हणजेच बुद्धी, मन म्हणजेच चित्त आणि मन म्हणजेच अहंकार. फक्त कार्याहून नाव बदलले. हे जे मन आहे ना, जेव्हा संकल्प विकल्प करतं ना तेव्हा त्याला मन म्हटलं जातं. हेच अंतकरण जेव्हा निश्चय करतं ना तेव्हा या अंतकरणाला बुद्धी म्हटलं जातं वेदांत शास्त्रामध्ये. आणि हेच मन जेव्हा चिंतन करतं त्यावेळेस या मनाला चित्त म्हटलं जातं. आणि हे मन ज्यावेळेस मी म्हणायला लावतो त्यावेळेस त्यावेळेस या मनाला अहंकार म्हटलं जातं. काय हा चिखल करून ठेवला, भंगार लोक आहेत म्हणे अयोध्येतले. आली राग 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 राग, फुलं नाही तोडले काय नाही, पण आली इतका राग, इतका क्रोध, क्रोध हजर झाला. एवढा जोराचा क्रोध चांगला नसतो, खूप क्रोध. क्रोध पापाचं मूळ सांगितलं. आणि क्रोध घेऊन अयोध्येत आली मंथरा. अयोध्येत आल्यानंतर आता मंथरा दासी कोणाची? कैकईची. आणि कैकई तर बिचारी भोळी, तिला काय कळत. आणि आल्यानंतर उभी राहिली, राहिली उभी तर काही बोलना. जे माणसं फुगतात ना ते सोयाबीन भिजू घातल्यावर कसं फुगत, तसे काही काही फुगत, असं फुगत फुगत फुटशील तर जास्त नको फुगू, फुगतेत माणसं. लय नाही फुगाव महाराज. जे जास्त प्रमाणापेक्षा जास्त फुगतात ना त्यांना फुटावं लागतं बघा. फुगा जरी त्याच्यामध्ये त्याची जेवढी हवा आहे त्याच्यापेक्षा क्षमता जर जास्त हवा भरण्यात आली तर फुटतो महाराज. आली राग राग उभी राहिली. कैकई माता पाहते मंथरा, हे मंथरी, अगं काय बोलना चालना काय नाही तेव्हा लय आनंद लय उड्या मारती म्हणे. काय झालं तुला? हे म्हणे ए काही काही माझ्याशी बोलू नको म्हणे तू. म्हणे ए मंथरा अगं सांग ना गं काय झालं? म्हणे तुला तरी काय कळत म्हणे तुझ्याविषयी काय कपट चालू आहे अयोध्येत. म्हणे कपट आणि माझ्याशी आणि अयोध्येत शक्यच नाही म्हणे. म्हणे मला माहिती तू हेच म्हणणार, तुला फक्त नट्टा पट्टा करायचं आणि आरशा पुढे बसायचं एवढंच कळत म्हणे. तू येडी का केडी येडी म्हणे माझी मैत्रीण, तुला काही कळत नाही म्हणे. म्हणे काय कळत नाही काय कळत नाही काय म्हणतेस? जवळ येते म्हणे तुला माहिती आहे का तुझ्याविषयी काय षडयंत्र चालू आहे? ज्या दिवशी ध्यानात ठेव तुला कपट समोर येईल ना त्या दिवशी तुझ्या हातात काहीच राहणार नाही म्हणे राणी. म्हणजे काय काय राहणार नाही. म्हणे तुला माहिती आहे का काय कपट चालू आहे? म्हणे कोण कपट खेळतंय? म्हणे तुझा नवरा राजा दशरथ म्हणे, नुसता नाव दशरथ आहे म्हणे, पण लय दहा तोंडाचा. म्हटलं म्हटलं ताड दिशी तोंडात. हे मंथरे, माझा धनी येतो, माझ्या कपाळाचं कुकू आहे म्हणे ते, बोलशील तर ध्यानात ठेव, तुझी जीभ कापून घेईल म्हणे. माझ्या नवऱ्याविषयी बोलू नकोस, माझं कुंकू आहे म्हणे राजा. माझा महाराज माझ्याशी कधी कपट म्हणे हे तर कळत नाही ना, हा ना म्हणे आम्हाला, आम्ही गरीब ना, तर गरीबावर अन्याय तर सगळेच करतात ना म्हणे. ज्या दिवशी मी बोलतो ना ते होईल ना म्हणे, त्या दिवशी तुला कळन मंथरा बोलत होती ते खरं आहे म्हणे, तुला कळत नाही म्हणे तू तुझ्याविषयी काय षडयंत्र. आणि तुझी जी सवत आहे ना म्हणे कौशल्या कौशल्या ती ती तर लय काळ्या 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 अंतकरणाची आहे ग म्हणे. म्हणे कशाला बोलतेस तिला, अरे तिने जगाला राम दिला ग. हे मंथरा तुला काय रोग झाला आज? म्हणे काही काही तुला माहित नाही, मी बोलते ज्या दिवशी खरं होईल ना तो कळल तुला. ज्या दिवशी करी भाई सकल सेवक आहे, ज्या दिवशी तुझा भरत आहे ना रामाचे पाय दाबताना दिसेल आणि तुला मोलकरणीसाठी सारखे भांडे घासावे लागतील ना म्हणे, त्या दिवशी माझे वाक्य आठवतील तुला, ध्यानात ठेव. ही मंथरा आता विष पेरायला लागली राम राम राज्याभिषेकामध्ये. लावलेले दिवे आपोआप विझायला लागले. म्हणे काय बोलतीस? म्हणे हो. म्हणे ते कपट बिपट मला माहित नाही, पण मी कोणाचे भांडे घासायला मोकळी नाही म्हणे. काही काही माता बोलते.
म्हणे मग तुला माझं ऐकावं लागत. म्हणे सांग ना. म्हणे तू तर लगेच का जीप कापीनन, थोबाडात हानीनन, राज्याच्या बाहेर काढून देईल म्हणे. जर ऐकत जावं शहाण्या माणसाचं काही काही. म्हणे सांग ना ग, सांग ना ग, अगं मला सांग ना, माझ्या हिताचा सल्ला सांग ना, अगं अगं सांग का मी, तू जर माझं माझं हित करीत असेल ना तर तुझ्यासाठी मी माझ्या पुत्राचा त्याग करीन, माझ्या नवऱ्याला सोडून देईल म्हणे. सांग. संगतीचा परिणाम महाराज, ही संगती जपा महाराज. ही संगती हिऱ्याला सुद्धा भंग करते महाराज. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकणाच्या संगतीत राहिला राहिला तर हिरा सुद्धा भंग होऊन जातो. तसा हा हिरा आज भंगायला निघाला माझी काही काही. सांग ना म्हणे, ही कौशल्या तुझ्या संग डाव लावते म्हणे. म्हणे राम, म्हणे रामाचं काय नाही, रामाला काय दिला राजा तर राजा होऊन जाईल म्हणे, त्याचं काय मस्त सिंहासनावर बसेल. आणि तो राम सुद्धा काळ्या मनाचा म्हणे, त्याच्यासाठी तरी नको बोलू, त्याच्यासारखा मोकळ्या मनाचा अख्ख्या अयोध्येत कोणी नाही. माझा बाळ आहे म्हणे, बाळ बीळ तर वर चालत म्हणे, पण जेव्हा सत्ता येते ना हातात म्हणे, त्यावेळेस सगळ्याला शहाणपण सुचत असतं म्हणे. अनेक अनेक प्रकारचे डाव लावते आणि जवळ जाते. सांग ना ग मंथरा, सांग ना ग मंथरा, मी काय करू. हात लावते मंथरेच्या अंगामध्ये, स्पर्श कृपा होते महाराज. जशी संतांची स्पर्श कृपा आहे तशी मूर्खाची सुद्धा स्पर्श कृपा असते महाराज. खळ लोकांची स्पर्श कृपा होते. आणि ऐकायला बसली आणि जमिनीवर बसते. एवढी मोठी रघुवंशाची राणी तुझ्या पाया पडते ग, एका दासीच्या पाया पडायला लागली, इतकी खाली आली. सांग ना ग मी काय करू. म्हणे खूप षडयंत्र चाललं, जर तुला करायचं असेल तर एक काम कर. म्हणे काय? दुई वरदान भूपसन थाती, मागहू आज जुडावहू छाती. दोन वरदान आहेत तुझे, राजाकडे धरोहर. वृषपर्वा नावाच्या दैत्याला मारण्यासाठी महाराज गेले स्वर्गाला, त्यावेळेस रथाच्या हात आकामध्ये तू हात घातला आणि राजाला वाचवलं म्हणे. ते दुई वरदान, दोन वरदान आहे, त्यातल्या एका वरदानाने मागून घे. सुतही राज, स्वतःच्या पुत्राला राज्याभिषेक मागून घे, आणि रामही वनवासू, राम प्रभूला वनवास मागून घे. देऊ लेऊ सब सवती हुलासू, आणि हे मागून घे. आणि ध्यानात ठेव, सर्व सवतीचा असणारा ज्याला मोबदला म्हणतायत, ज्याला असणारा बदला म्हणतायत, तो बदला काढल्याशिवाय, पूर्ण काम झाल्याशिवाय काय करू नको म्हणे, सुट्टी देऊ नको म्हणे. आणि तेव्हाच माग म्हणे, त्याला काय महाराज आले की लगेच देतील म्हणे. म्हणे तेव्हाच माग, ध्यानात ठेव, तेव्हाच माग. केव्हा? तर कैकई माता बोलते तेव्हाच माग, मंथरा माता बोलते तेव्हाच माग. केव्हा? भूपती राम शपथ जब करही, भूपति राम शपथ जब करही।
शपथ जप तब मागे आ भूपति राम सुपत जप करही, भूपति राम शपथ जप आ
तब मागे हुजही बचन न टरही, तब मागे हुजही बचन न टरही।
आ तब मागे हो जेहि बचन न टरई, तब मागे हो जेहि बचन न टरई।
तुई वरदान भूपसन थाती, मागहु आज जुड़ावहु छाती।
ए दुई वरदान भूपसन बाती, मागऊ आजो छुड़ावो छाती।
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।
ए श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।
बोलो रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।
बोला। बोलो रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।
बोलो रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
बोलो रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
बोल रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. बोल रघुपती के बिना.
राजा राम राम राम, सीता राम राम राम.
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 राजा राम राम राम, सीता राम राम राम. राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राजा राम राम राम, सीता राम राम राम. राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राजा राम राम राम, सीता राम राम राम.
प्रभु रामचंद्र भगवान की हनुमान जी महाराज की
जय. जय.
रघुवंशाची राणी विचारते, सांग ना मंथरा मी काय करू? मंथरा म्हणते दोन वरदान आहे. एक वरदानाने मागून घे, सुतही राज, स्वतःच्या मुलासाठी राज्यपट मागून घे, रामाला वनवास मागून घे. चौदा वर्षाची बात मंथरेने सांगितली नाही महाराज. चौदा वर्ष मंथरा नाही बोलली.
म्हणे मग म्हणे जोपर्यंत ध्यानात ठेव, तुझा नवरा का असेना पण जोपर्यंत रामाची आण खात नाही, रामाची शपथ घेत नाही तोपर्यंत मागू नको म्हणे, वरदान मागू नको म्हणे, नाहीतर फसशील म्हणे. बोलता बोलता गुळाचे लाडू देऊन तुला तुझं तोंड बंद पाडील म्हणे राजा. म्हणे ठीक आहे, येऊन दे म्हणे महाराजांना, मागून घेते म्हणे. महाराजांचा माझ्यात खूप जीव आहे म्हणे, महाराज माझं वाक्य अजिबात पलटणार नाही म्हणे. बसली तशीच म्हणे, येडी झाली का काय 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 म्हणे तू, म्हणे काय म्हणे असं नट्टापट्टा करून बसून वरदान पूर्ण होत असतात का काय म्हणे. म्हणे मग म्हणे त्याच्यासाठी नाटकं करावं लागतात म्हणे. म्हणे नाटकं करायचे काय करायचं म्हणे, पहिलं एक काम कर म्हणे, डोक्याचं कुकू पुसून टाक म्हणे. अरे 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 महाराज, या दुसंगतीच्या प्रभावाला आलेल्या कैकईनं माझी भोळी राणी राजा दशरथ हात घेतला आणि स्वतःच्या डोळ्यात डोक्याचं कुंकू पुसलं मला. बांगड्या फोडून टाक, बांगड्या फोडून टाकल्या, काळे कपडे घाल, काळे कपडे घातले, अंगावरचे दागदागिने फेकून दे. अरे सूर्यवंशाचे दागदागिने अंगावर आलेले त्या राणीने जमिनीवर असे एखाद्या भंगार वस्तूला फेकून द्यावे त्याप्रमाणे सूर्याच्या असणाऱ्या ठशांनी अलंकृत असणारे दागदागिने कोपऱ्यात फेकून दिले, भिरकावून दिले. आणि जा म्हणे कोपभवनामध्ये. कोपभवनात जाऊन कैकेयी माता बसली, खाली मान घातलेली. आणि संध्याकाळचा समय, राजा सगळ्याला सांगत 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 कोपभवनाकडे आला. आणि कोपभवनाकडे आल्यानंतर कोपभवनाकडे आल्यानंतर त्या असणाऱ्या कैकेयीच्या महलाकडे आल्यानंतर मंथरेची मंथरा, ए मंथरा म्हणे जी महाराज, म्हणे कैकेयी कुठे, म्हणे काय माहिती, म्हणे अगं तुला माहित असतं, सांग बरं, जास्त नाटकं नको, तुला लई नाटकं करायची सवय म्हणे, सांग पटकन.